स्वरूपामध्ये संपन्न होतो गेले 2-3 दिवस आणि आता कार्यक्रमाचा समारोप भव्य कुस्त्याच्या आखाड्याच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होत असताना जिल्ह्यातून जिल्ह्याच्या बाहेरून मोठ्या संख्येने या ठिकाणी कुस्तीगीर पैलवान उपस्थित आहेत. प्रत्येक वर्षी या आखाड्याचं स्वरूप मोठं मोठं होत जात आहे, गावाच्या गरजा पण वाढतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी ही आखाडा खूप लहान होता. आणि खासदार असताना एक दोन वेळा पैसे टाकले, आता नव्यानं सुद्धा 10 लाख रुपये टाकले, त्याचं काम चालू होईल. आपल्या तिथं उदरमाळ्याचा रस्ता सरपंचांनी आणि सगळ्या ग्रामस्थांनी सांगितलं, त्याला 25 लाख रुपये टाकले. सोलटमाळा काळदरीला आपण 10 लाख रुपये टाकलेत. त्याच्याशिवाय आपण गेल्या वर्षी एक रस्ता आपण सरकारी दवाखान्यात रस्ता केला आहे आणि हे सगळं खासदार नसताना आपण कामं केलेली आहे. मला आनंदाने सांगावं असं वाटतं की दुसऱ्या बाजूला आमचे सहकारी राज्याचे सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा गेल्या 1.5-2 वर्षामध्ये जवळजवळ 1000-1200 कोटी रुपयाची कामं तालुक्यामध्ये चालू आहेत आणि एक मोठ्या प्रमाणामध्ये विकास काम आम्ही करतोय. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि साथ आमच्या बरोबर कायम राहतील अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.